एकदा बनवून बघा या प्रकारे कांदा आणि शिमला मिरचीची भाजी. घरात तुमचं सर्वजण कौतुक नक्कीच करतील. आणि अशा छान छान साध्या सोप्या पद्धतीने परंतु चविष्ट अशा रेसिपी बघण्यासाठी गीताज किचनला सबस्क्राईब करा. प्रथम आपण कढईमध्ये तेल घालूया. तेल थोडं जास्त घ्यायचं आहे. यात मी 5 ते 6 शिमला मिरची कट करून घेतली आहे आणि 2 ते 3 कांदे कट केलेले आहे. कांद्याचा जो बाहेरील भाग आहे त्याच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहे. याप्रमाणे तुम्ही कांदा आणि शिमला मिरची थोड्या मोठ्या भागांमध्येच कट करून घ्यायची आहे. 5 ते 7 मिनटं झाकून याला छान आपण नरम होईपर्यंत परतून घेणार आहोत. शिमला मिरची येथे 70% शिजली आहे. याला आता आपण साईडला काढून घेऊया. याच तेलामध्ये मी कांदा, टोमॅटो, लसूण आणि किसलेलं आलं परतून घेणार आहे. याची आपण पेस्ट तयार करून घेणार आहोत. लसणाचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे, यामुळे आपली भाजी अधिक चविष्ट होते. जो कांदा आपण शिमला मिरचीसोबत परतला होता त्यातीलच आतील कांदा मी या मसाल्यासाठी वापरला आहे. येथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो कट करून घेतले होते. कांदा आणि टोमॅटो थोडा नरम झाला की हाही मसाला आपण साईडला काढून थंड होऊन मग मिक्सरमध्ये बारीक दळून घेणार आहोत. त्याच तेलामध्ये आता फोडणी देऊया. यासाठी मी 2 काळी मिरी, 1 दालचिनी आणि 2 तेजपान घेतले आहे. यात लाल तिखट, काळा मसाला, धनेपूड आणि थोडीशी हळद घालून व्यवस्थित परतूया. तेल मुळीच गरम होऊ द्यायचं नाहीये, यामुळे आपला जो सुका मसाला आहे तो जळणार नाही. तयार केलेली टोमॅटो आणि कांद्याची प्युरी यात व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी मंद आचेवर हे आपण छान परतून घेणार आहोत. तेल तुमचं जास्त गरम झालं असेल तर तुम्ही पहिले कांदा आणि टोमॅटोची प्युरी परतून मग त्यात मसाले घातले तरीही चालेल. मसाला छान परतून झाला की यात मी 1 वाटी दही फेटून घेतलं आहे, ते घालत आहे. इथे गॅस चालू आहे. मी अगदी सारखं याला हलवत दही फेटते, यामुळे आपलं दही फाटणार नाही, फुटणार नाही.
थोडंसं पाणी घालून ही प्युरी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अगदी मंद आचेवर याला आपण शिजवून घेणार आहोत. दही घालताना जर तुम्हाला लवकर असं जमत नसेल तर गॅस बंद करून घातला तरीही चालेल. यामध्ये चवीनुसार मीठ घालून आपण तळून घेतलेली शिमला मिरची आणि कांदे व्यवस्थित परतून घेऊया. कमी आचेवर आपली ही छान अशी रेस्टॉरंट स्टाईल शिमला मिरची आणि कांद्याची भाजी तयार आहे. या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.